दहा रुपये, वीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये. चले विरकर, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे वीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे तीस रुपये टमाटर, तीनच कॅरेट आहेत. तीनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पाच सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये. एक एक उरमुडे मांड, एक शिंदे मांड, दोनशे पन्नास, पाच साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये टमाटर, दोनशे साठ रुपये टमाटर, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ. चल लवकर पटकन. दोनशे साठ रुपये टमाटर, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, जरे दोन रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, बर दोन एकशे सत्तर रुपये, दोन तीनशेला. बर सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये लोखंडी साठ, हे एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट. पटकन बोलायचं असलं एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एक रवी मांडी, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये किलो, बत्तीस, तेहतीस रुपये, चौतीस, चौतीस तुला घे. एक फुलमाळी मांड रुपये किलो, भैरू वैरागर तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, एकोणतीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो भेंडी, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये बोलायचं का? तीस रुपये किलो, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस दहा दहा रुपये किलो, तीस रुपये बोले ठीक आहे. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, जाऊन देऊ. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये बोलायचं तुम्हाला. पाचशे रुपये, तीनशे, चारशे, पाचशे रुपये शेकडा, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे, सहाशे रुपये शेकडा, सहा रुपयाला जोडी, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये मोठे घ्यायची का? तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस तीस रुपये तुला बोलायचं रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये चव्हाणला बाई, पाचशे, सहाशे रुपये, सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, पावणे आठशे, आठशे, आठशे रुपये, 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 आठशे, आठशे बोलायचं का? आठशे रुपये, आठशे रुपये. हयाशी बघ बाई. हा आठशे आठशे रुपये मांडरे चंदाबाईला. एक रुपये पंचवीस रुपये सातशे पंचवीस रुपये एकवीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास रुपये एक्कावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न रुपये किलो अठ्ठावन्न रुपये किलो अठ्ठावन्न रुपये किलो एकोणसाठ रुपये किलो साठ रुपये किलो एकसष्ट रुपये किलो एकसष्ट रुपये किलो एकसष्ट रुपये किलो बोलायचं कोणाला? एकसष्ट रुपये किलो एकसष्ट रुपये किलो एकसष्ट रुपये किलो एकसष्ट एकसष्ट रुपये किलो राठोडबाई मांडरे. पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये किलो कारले पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये एकोणपन्नास पन्नास एकावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये चौपन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पावन्न रुपये सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये बोलायचं कोणाला? अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न. भेंडी वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये किलो एकतीस रुपये किलो एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये बोलायचं कोणाला? एकतीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस रुपये शेंड बत्तीस रुपये किलो बत्तीस तेहतीस रुपये किलो तेहतीस रुपये किलो तेहतीस रुपये सावंतबाई शे रुपये कॅरेट. वांग्याले नाव सांगा. दीडशे रुपये कॅरेट दोनशे रुपये कॅरेट सव्वा दोनशे रुपये अडीचशे रुपये तीनशे सव्वा तीन साडेतीन पावणे चार चारशे रुपये कॅरेट सव्वा चार साडेचार माल चांगला आहे. साडेचारशे रुपये पावणे पाचशे रुपये पावणे पाचशे रुपये पावणे पाचशे रुपये पावणे पाचशे रुपये रुपये पावणे पाचशे रुपये पावणे पाचशे रुपये बोलायचं कोणाला? तुम्हाला बोलायचं. चारशे रुपये चारशे पंच्याहत्तर चारशे पंच्याहत्तर रुपये रुपये चारशे पंच्याहत्तर रुपये मांडरे. किती एक का दोन? चारशे पन्नास रुपये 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 मांडरे. एक लाख तेरा चौदा रुपये किलो पंधरा रुपये किलो सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो सतरा रुपये किलो अठरा रुपये किलो एकवीस रुपये किलो एक बावीस रुपये किलो तेवीस रुपये किलो चोवीस पंचवीस रुपये सव्वीस रुपये किलो सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये किलो अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये बोलाय तुला अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये तुला घ्यायची का? अठ्ठावीस रुपये उचक ना. चार पावणे पाच पाचशे रुपये सव्वा पाचशे रुपये सव्वा पाचशे रुपये सव्वा पाचशे रुपये पाचशे पंचवीस रुपये पाचशे पंचवीस रुपये पाचशे पंचवीस रुपये पाचशे पंचवीस रुपये बोलायचं कोणाला? तीस रुपये पाचशे तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये पाचशे चाळीस रुपये पन्नास रुपये पाचशे पन्नास साठ रुपये पाचशे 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 साठ रुपये एक डिके एक राठोड रुपये आणि एक चारशे दहा रुपये वीस रुपये चारशे तीस रुपये चाळीस रुपये चारशे चाळीस रुपये चार प्रदीप तुला बोलायचं चारशे चाळीस रुपये चारशे पन्नास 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 मांडू का?
याला का तीनशे रुपये किलो दोडका, चाळीस रुपये किलो दोडका, पन्नास रुपये किलो दोडका, पंचावन्न रुपये किलो साठ नाही हे आता वरच रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये किलो, त्रेसष्ट रुपये किलो, चौसष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो, सहासष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, स- नको घेऊ तिकडे रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सद दोडका दोडका किलो, अडुसष्ट रुपये एक भाभी मांडणी एक जाधव, वीस रुपये डिके किलो, सत्तर रुपये किलो, अठरा रुपये किलो मोठली का बारीकी आठ एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, तीस रुपये किलो डीके मांड रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये.
नाही हो, मोठं लय ती.
तुला बोलायचं का? एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो माली, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो उरमोडी एक मांड बरं. चवळी चवळी दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, वीस रुपये किलो, बावीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये चवळी चवळी ए संजय चवळी एकोणतीस, तीस रुपये किलो, एकतीस, पस्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस रुपये, अडतीस रुपये. जरी तुला घ्यायची का? अडतीस रुपये, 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 अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये किलो, अडतीस रुपये, तीस रुपये, दोन कमी आहेत अजून. अडतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये मांडरे एक चंदाबाई मांडवी तीन रुपये किलो. सर ए सर तीन रुपये किलो. चला लवकर. तीन रुपये किलो कोबी, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो कोबी. चला कोबी कोबी तीन रुपये किलो कोबी, तीन रुपये, चार रुपये किलो जावळी, चार रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो कोबी, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो. बोलेच कोणाला? पाच रुपये किलो कोबी, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो किलो, सहा रुपये किलो कोबी, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, सात, आठ रुपये किलो, नऊ रुपये मांडरे, दहा रुपये मांड्याला एक.
ए, मांडे दहा रुपये.
चल कचे तीन रुपये किलो, तीन रुपये एकच बॅग आहे. तीन रुपये किलो, तीन रुपये, चार रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो. बोलायचं तो कोणाला? सहा रुपये, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये मान काय नाव तो? सात रुपये, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, एकच बॅग आहे बरं का. आठ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो काकडी, नऊ रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये बरटे बाई मांड, तेरा रुपये किलो एकच आहे ना आता. चौदा रुपये, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा, सतरा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा, सतरा, सतरा रुपये बोले तुला, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये किलो, अठरा, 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 अठरा बोलायचं कोणाला?
मांड मांडे एक मांड. हा मांडे.
हटकर मांडी एक, जरी मान अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये किलो भेंडी पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये जरे मांड सात रुपये किलो कैरी आठ रुपये किलो कैरी नऊ रुपये किलो कैरी दहा रुपये किलो कैरी अकरा तेरा रुपये किलो तेरा रुपये किलो तेरा बोलायचं का तुला तेरा रुपये तेरा तेरा रुपये तेरा रुपये किलो चौदा चौदा रुपये किलो चौदा रुपये किलो चौदा तिकडे गेले चौदा पंधरा पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो पंधरा रुपये भैरू वैरागर मांडरे क- भेंडी सात रुपये आठ रुपये किलो दहा रुपये किलो भेंडी अकरा अकरा बारा बारा रुपये किलो भेंडी बारा बारा रुपये किलो बारा रुपये किलो अं, मोठे बाई मांड बारा रुपये रुपये किलो लिंबू सोळा वीस रुपये एकवीस रुपये पंचवीस रुपये मांडरी रुपयाला बॅग चाळीस रुपयाला बॅग उक्ती चाळीस रुपये चाळीस रुपयाला उक्ती चाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये भैरू वैरागर मांड रुपये किलो कैरी अठरा रुपये किलो कैरी अठरा रुपये अठरा अठरा जरी रुपये किलो अठरा रुपये किलो अठरा रुपये किलो अठरा रुपये किलो अठरा रुपये किलो निवाऱ्यात अठरा रुपये किलो अठरा अठरा बोलायचं का तुला अठरा रुपये नको बर चौदा चौदा किलो वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये किलो पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये किलो भेंडी बारीक आहे सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये किलो एकोणतीस रुपये किलो एकोणतीस रुपये एकोणतीस रुपये एकोणतीस रुपये एकमी तीस रुपये तीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस रुपये जरेमान किती किलो सहा रुपये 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 किलो ही निबर सहा रुपये किलो सहा रुपये मांडू काटकर कोणाला मांडू सहा रुपये
नको पाचशे. हा.
बासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये किलो बहात्तर रुपये त्र्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये पंच्याण्णव रुपये शहाण्णव रुपये शंभर रुपये शंभर रुपये किलो एकशे एक रुपये दोन रुपये एकशे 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 बोलायचं का मांडरे आठ रुपये किलो अठरा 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 एकोण हा? एकोणीस रुपये जरी मांड नऊ रुपये किलो दहा रुपये भैरू वैरागर मांडरे रुपये किलो सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये एकोणीस रुपये एकोणीस रुपये एकोणीस वीस रुपये वीस रुपये किलो मान जरी दोन रुपये किलो चार रुपये किलो पाच रुपये किलो सहा रुपये किलो काकडी सहा रुपये किलो सहा रुपये किलो सहा रुपये सुनीता बोरुडे मांडरे दहा रुपये किलो वीस बावीस रुपये किलो तेवीस रुपये किलो चोवीस पंचवीस रुपये किलो तीस रुपये किलो तीस एकतीस तीस रुपये किलो तेहतीस रुपये किलो चौतीस रुपये किलो चौतीस पस्तीस रुपये किलो दोन ठिकाणी पस्तीस रुपये किलो छत्तीस रुपये किलो सदोतीस रुपये किलो अडतीस रुपये किलो अरे हा तीस रुपये किलो, एकोणचाळीस रुपये किलो, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये मांडरे.
अरे सारे टाकी माल आहे.
अडीचशे रुपये कॅरेट, अडीचशे पावणे तीनशेला कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नऊ, चारशे रुपये, चारशे रुपये क्या चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये बोलायचं कोणाला? चारशे रुपये. मी अजून थांबलेलो. चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये मांड. एक हटकर हटकर दो. चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये क्वालिटी, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये दोघाचे, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये भाभीला मांडरे. पाचशे, पाचशे, सहाशे रुपये शेकडा, सातशे रुपये शेकडा, आठशे रुपये, नऊशे रुपये शेकडा, एक हजार रुपये, अकराशे रुपये शेकडा, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे दोघीचे पण अकराशे, अकराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे. इथं जोड्या बाग मी दुकानावर मोठे बाई.